बघा बघितलं कार्यक्रम होणार आहे guys इथं आता.
लावलं.
नवरा नवरी मुलगा सगळे इथं जवळच आहे ते. आता बघूया काय काय अटी असतात त्या मुलाच्या मुलीच्या. चला.
राम राम. <laughs> तर आम्ही काय होय काय, राम राम, बरं आहे का?
राम राम, बरं की.
पुरी भाजी, मिसळ, उत्ताप्पा, डोसा सगळं. गाईज बैल बघ किती भारी, शिंग लय खतरनाक आहेत. जा ग जवळ जा, काय करत नाही, काय करत नाही, जवळ जा की. आलीच तर बघ. हा येतेच आहे. थांब. टोपी झाला यार आणि 1001 दक्षिणा पण मिळाला. तर आम्ही आलोय आमच्या पुस्तेली जमीन बघायला. ताजी भाजी शेतातली आपल्याला खायसाठी आता घेऊन चाललोय आम्ही. आनंद द्यायला लागलाय काढून.
देशी देशी लोक. हा, असं. एक नवी जागा, एक नवा परिसर, चला एक नवीन व्लॉग आणि नवीन नवीन
आणि एक नवीन व्लॉग.
प्रवास.
वातावरणात. चला.
हा, गाडी.
अरे नवीन नवीन गाडी बघ. माणसांना सोपं नसते पण इथं आपल्या इकडे शेळ्यांना सोपं आहे. हे बघा निवांत बसल्यात. Hello guys, welcome, good morning and कसं काय. तर आम्ही आता चाललोय बाहेर सगळे फॅमिली मिळून एका ट्रिपवर. वन डे ट्रिप आहे आमची. सो कुठं चाललोय तुम्हाला पुढं लगेच सांगणार आहे. आता आम्ही स्टार्ट केला ब्लॉग जस्ट. चला आता पहिला निघतो, निघायची घाई आहे, मग निवांतमध्ये सांगतो कुठे चाललोय आम्ही. चला इकडे गाडी घेतल्या, गाडीनं चाललोय आणि एक स्कूटी घेतल्या. दीदीला प्रवास सहन होत नाही त्यामुळे पप्पांनी दीदी स्कूटीवर येणार आहे. तुम्हाला माहितच आहे कायमची स्कूटी एक सोबत राहणारच, कारण की एवढी गाडीत बसतात पण तरी स्कूटी घ्यायला लागत्या. हां, ही व्हॅन पण रेडी झाल्या, व्हॅन पण रेडी झाल्या. आम्ही आता निघतो. चला पप्पा रेडी झाले, गाडीत बसलोय. दीदी आणि पप्पा पुढे गेल्यात, आता आम्ही निघतो. चला पटकन निघ्या आणि निसर्ग वातावरणात थांबल्यावर तुम्हाला सांगतो कुठे जायचं, कुठे चाललोय ते.
हा,
चला
एक नवी जागा, एक नवा परिसर, चला एक नवीन व्लॉग आणि नवीन नवीन
आणि एक नवीन व्लॉग.
प्रवास.
वातावरणात. चला.
हा, गाडी.
अरे नवीन नवीन गाडी बघ.
चला.
छान वाटलं भेटून. चला. ट्रक थांबवून, टेम्पो थांबवून आले. आम्ही पण थांबलो मग गाडी साईडला फोटो काढले. आपले व्हिडिओ बघतात, त्यांना आवडतात त्यामुळं. सो चला आता आम्ही जातो. चलो नाश्ता खायसाठी सगळेजण उतरले, इथं गाडी पार्क केले. चला
आता सगळे वाट बघतात नाश्त्याची.
फायनली नाश्ता आलाय आणि इथं आम्ही सगळेजण नाश्ता करत बसलोय. पुरी भाजी, मिसळ, उत्ताप्पा, डोसा, सगळेजण. सकाळी चहा ब्रेड खाऊन आलो होतो, त्यानंतर आता नाश्ता केला. आता आम्ही कुठं कुठल्या रोडनं जायचं हे ठरवा लावले. समृद्धी महामार्गावरनं चाललोय आम्ही आता जस्ट.
एकच घर आणि पाण्यात असं पाहिजे.
गाईज फायनली आम्ही आलोय. हे बघा इथे विहीर बघा, पाणी कमी आहे. हे हा होय, मासे दिसायला एवढं पाणी कमी झाले. राम राम. <laughs> तर आम्ही काय होय काय, राम राम, बरं आहे का?
राम राम, बरं आहे की.
<laughs>
कवाशी निघाला होता?
आम्ही आता सकाळी निघलोय 9 वाजता. म्हटलं जाता आता इकडे भेटू आणि मग जाऊ पुढं. संगीत अक्का तिकडे आले आम्ही. आणि हे बघा शेती त्यांची, इकडे द्राक्षाची बाग आहे, इकडे अद्रक वगैरे लावलंय. कसे रोडला की नाही? हा चांगलं आहे ना. ते आहे संगीत अक्का, त्यांच्याकडे आज भेटायला आलोय आम्ही. विहान बघ, विहान कुठं आलो रे आपण?
बोल की रे.
आता बोल की गुलू, आणि एकदा बाळा. हा.
लई झालं ना, एका जागेला पोरगी नाही ती काय नाही. तुम्ही फिरलं नाही कुठं, आता लई दिवस झाले एका जागेला एका जागेला.
तर आम्ही आलोय आनंदच्या गावी, आनंदच्या घरी. आनंद आहे बा. आनंद कसा आहे, बरं आहे का? तर हा माझा भांजा आहे, मोठा आहे वयानं पण भांजा, भाचा भाचा.
बाचा बाचा.
हा, तर आनंद माझा भाचा आहे गाईस, वयानं माझ्यापेक्षा मोठा आहे पण माझा भाचा आहे ना.
मामा मामा बाचे.
मामा फक्त मोठा आहे नावाने.
तेच की वयानं भांजा मोठा आहे आणि भाचा मोठा आहे आणि नात्यानं मामा मोठा आहे.
मामा
मामा मोठा आहे.
मग मामाचा आदर राहील की हात टाकलाय तू डायरेक्ट मामा.
नाही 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 नाही, आदर मामाला असंच
मला असंच आवडतं मामा.
हा तुला आवडतं,
द्यायला आवडतं.
मला असं आवडतं.
मामाचा आदर नाही करत. हा एवढा
करणार की, करणार की.
घाला तर जमतंय कसं नाही, घाला तर डोळं कुठं तर बघता येतं की नाही? बघा, चष्मा काढा, डोळं बघा, डोळं करा काय. हा बघा, हा बघा, करा काय, हा करा. बघा.
खाल्ल्याशिवाय सोडणार नाही.
परत करते एकदा. काय नाही, काय टेन्शन नाही. बरोबर घ्या, मस्त आवडलं.
होय होय, खाल्ल्याशिवाय सोडणार नाही. जमलं का?
इथं बघून म्हणायचं. तिकडे शर्ट बिर्ट चांगलं झालं.
हा मग काय तर.
मेन तुम्ही आहे. घ्यायचं कारण सगळ्यात मेन तुम्ही आहे.
हा.
हा. आता काय करा, असंच करा. हा, पहिला होय होय करा करा.
होय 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 होय.
एक नंबर, एक नंबर, एक नंबर.
ताजी भाजी शेतातली आपल्याला खायसाठी आता घेऊन चाललोय आम्ही. आनंद द्यायला लागलाय काढून.
चाललंय काढायचं.
बघा, हे असं शेतकरी असल्याला फायदाही असतो बघा, ताजं ताजं खायला मिळते.
मी म्हणलं छोट्याची म्हणून मी हात लावला नाही, मला वाटलं मोठी तिकडं असणार आहे.
अच्छा अच्छा, हीच आहे का खायसाठी?
आणि कुठे जाय चांगली एकदम मस्त.
हा, तर चला मस्तपैकी आम्ही आता गाईज भाजीपाला पण थोडासा घेतला.
काय करून खाऊ वाटायला लागलं मला.
इथं आले की संकेत अक्का आनंद वगैरे सगळे भाजीपाला आम्हाला देतातच, म्हणजे घरचा शेतातला आहे, घेऊन जा घेऊन जा. आता गाईज सांगतो तुम्हाला कुठे चाललोय. तर आता आम्ही चाललोय आपल्या शेतात, म्हणजे ते शेत तर तुम्ही बघितलंय जे आपण घेतलेलं नवीन. आता जे पप्पाचं शेत आहे तिकडे चाललोय. आज तुम्हाला दाखवतो आपलं खानदानी शेत. ते इकडे लांब असल्यामुळे आम्हाला येणं जाणं होत नाही कामामुळं, त्यामुळे काही करायला घेतलं नाही. ते आहे असं आहे, फक्त बघायसाठी आणि सगळ्यांना दाखवायसाठी आज आलोय. ट्रॅक्टरवर खेळायला इथं भाजी बघा, ताजी भाजी आली, ताजी ताजी भाजी.
पाच बोट मोठी मोठी वाढायची.
असं तू आलो.
लाव लाव लाव. अशी नाही म्हणजे वाडायची असते. राम राम.
राम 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 राम. झालं
हा हा, राम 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 राम. हा
टोपी झाला यार, आणि 1001 दक्षिणा पण मिळाला.
नाही, दक्षिण मागू नका.
ऑनलाईन बघा बघायच कार्यक्रम सुरू आहे. संगीता का कन्फ्युज आहे. हा बघा बघीच कुठं आलं
बघा बघितलं कार्यक्रम म्हणलं काय इथं आता नवरा नवरी मुलगा सगळे इथं जवळच आहे ते.
लावलं.
आता बघूया काय काय अटी असतात त्या मुलाच्या मुलीच्या. चला.
ए तांबडी तांबडी चमकते उन्हात लक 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 लक. तर आम्ही आलोय आमच्या पुश्तैनी जमीन बघायला.
हा, आणि डोंगर बघ किती जवळ आहे अजय.
हे अशी आहे जमीन आणि हे घरापासून खूप लांब आहे, त्यामुळे आपण इथं काही करायला येत नाही.
हे अजय डोंगर,
त्याच डोंगरात आलोय ना आपण आता.
हा जवळ आहे, तर घरापासून खूप लांब आहे, त्यामुळे आम्ही इथं काय येत नाही.
डोंगर बघ किती जवळ आहे.
पण आपली जमीन बघायसाठी आज सगळीजण फॅमिली आलोय आम्ही. आता दीदी आणि पप्पा यायला लागले, त्यांनी शॉर्टकट इकडे येणार स्कूटी घेऊन. आम्ही मेन रोडने इकडं आलोय.
काय सांगू राणी मला गाव सुटना.
आपल्याला देतात की आता लय बाजरी आल्या.
हे आपलं शेत. चला, हे बघा शेताची मालकीण, शेताचे मालक आणि शेताचे नोकर.
हा, आधी नाही नाही नाही, शेताची मालकीण आमचे सासू सासरा आहे. नाही, तुम्हाला खरं सांगायचं इथं
मग त्यांनी आणि आम्ही नोकर आहे.
कसं असतंय, आपल्याला मालकीण म्हणायचं लय सोपं असतंय, पण ज्या आमच्या सासू सासरे एवढे गरिबीत काढलं त्यांनी दिवस, पण बिचाऱ्यांनी विकलं नाही. त्यांना मी एकदम म्हणजे त्यांनी एवढं हा धरोहर आपली ठेवली जपून, म्हणून आज आम्ही हे तुम्हाला दाखवतोय.
धरावर ठेवली.
नाहीतर जर ठेवलीच नसती आणि विकून खाल्ली असती तर आम्ही काय दाखवलं असतं आज तुम्हाला.
तर
तर त्यासाठी ना आम्ही त्यांचा वरच्या वाल्याचा पण धन्यवाद करतो आणि आमच्या सासू सासऱ्याचा तर लई मोठा धन्यवाद आहे की त्यांनी काटकसरीत स्वतःचं जीवन व्यतीत केलं, पण त्यांनी चैनी केली नाही, या विकून खाल्लं नाही, या विकून पैशाचा नाश केला नाही.
चल खाली जायचं.
हे आपल्यासाठी जपून ठेवलेलं आहे. तर आपण पण तसंच जपून त्यांच्या आठवणी ताज्या ठेवायच्या.
हे बघा डाळिंब किती आहेत, पण अजून मोठे झाले नाहीत, छोटे आहेत, हे खायचे नाहीत अजून, है ना.
शेतातली बाजरी.
ही शेतातली बाजरी आणल्या बघा आतून. हा बघा.
घरचे.
नाही शेतातली बाजरी खायला मिळाली आपल्याला. वा. हे बघा गाईज, बैल बघा किती भारी, शिंग लय खतरनाक आहेत. जा ग जवळ जा, काय करत नाही, काय करत नाही, जवळ जा की. आलीच तर बघ. हा येतेच का? चला, किती वातावरण भारी आहे बघा गाईज. हाय कर हाय.
पाहिजे.
हाय कर, हाय कर, बाय बाय कर.
आपले जातो आम्ही आता. हा ये. मग काय म्हणजे दवाखान्याच्या पाठी बिटी लावायची जरूरत नाही ना.
काय गरज नाही, पोटापुरतं असते व्हेजिटेबल.
फोनवर येतात ना, मग काय टेन्शन नाही. हा,
पप्पा आणि दिदी
मग तुम्ही जाताय का आता तिकडं फळं बिळं विकायला जात्या?
हा, चालतो इकडनं. आता भरून आणलं.
देशी देशी लोक.
तिथून आहे का? हा. जेली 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 अच्छा अच्छा, चला
मी बघितलं होतं.
चला गाईज.
छान केलं लागलं.
बापरे, किती भारी केले हे ना, भारी केले,
आणि मीच गोळा केलेलं होतं रे. अरे किती वर्ष झालं?
किती भारी केलंय. सगळ्या शेळ्या वगैरे आहेत.
ए, शेळ्या बघ, सोफा.
म्हणजे इथं माणसांना मिळत नाही तर तुम्ही सोफ्यावर शेळ्या
शेळ्याचा सोफा ठेवलाय.
बघा. हे शेळी मारील शिया. बघा, माणसांना सोपा नसते पण इथं आपल्या इकडे शेळ्यांना सोपा आहे. हे बघा, निवांत बसल्यात. टीव्ही कुठं आहे? घ्या वाडा. हे भारी दिसते मला चूल. चूल झाल्या.
आहे का?
हा,
हा, छोटी चूल आहे आणि असं कसं आणलं?
छान आहे, छान आहे.
थोडासा घेऊन येतो, एकदम थोडा द्यायचा.
तो काय आता आम्ही आलो जेवायला. आता वाजल्यात 11. 11 वाजले आले, 10:30, आणि खूप लेट झाले.
ताटात चिरून दिलं
पप्पा तिकडंच राहिले आणि गावाकडं, आणि आम्ही आलो दिदीला घेऊन.
गावाकडं.
तो आता जेवतो आणि घरी जातो.